Paru ग पारू वेसावचे पारू वर आयलेन तुला वर आयलेन, पारू ग पारू वेसावचे पारू वर आयलेन तुला वर आयलेन. नमस्कार, मी shrikant narayan आणि मी येतोय आपल्या भेटीला 6 ऑगस्ट रात्री 8:30 वाजता दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात आणि एक बहारदार कार्यक्रम कोळी नृत्यांचा आणि कोळी गीतांचा होणार आहे तिकडे. आणि हा प्रोग्राम ऑर्गनाईज करतोय माझा खास मित्र योगेश kelwekar आणि त्यांच्याबरोबर आहेत अर्चना थिएटर्स आणि स्वरंदी आर्ट्स. मला साथ देणार आहेत गाण्यात स्वाती हरवंदेजी, विकी अडसुलेजी आणि ह्या कार्यक्रमाचे निवेदक आहेत आमचे लाडके संदीप कोकीळ साहेब. तर तारीख लक्षात घ्या, 6 ऑगस्ट बुधवार रात्री 8:30 वाजता दीनानाथ मंगेशकर. आणि एक आपण नारळ पौर्णिमाचा सण ह्या कार्यक्रमाने सुरू करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
Paru go paru वेसावचे पारू वर आयलेन तुला वर आयलेन, paru go paru वेसावचे पारू वर आयलेन तुला वर आयलेन.